नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सर्वेश मामा आता गुंजावरती फोनवर बोलत असतात. तेव्हा ते गुंजाला बोलतात, किती समजूतदार आणि गुणी मुलगी आहेस ग तू, कुठून एवढा समजूतदारपणा तुझ्यात आलाय कुणास ठाऊक. तेव्हा गुंजा बोलते, ती एक जादू आहे काका. लगेच सर्वेश बोलतो, मग याच जादूने माझ्या कबीर आणि मृण्मयीला एकत्र बांधून ठेवशील? तेव्हा गुंजा बोलते, हो काका, तुम्ही आता बघाच त्यांचा संसाराचा पतंग आता उद्या किती हवेत उंच उडतोय ते. त्यासाठी थोडासा प्रयत्न करावा लागेल, तालीम धरावी लागेल, ढील द्यावी लागेल. आता तुम्ही उद्या बघाच मी काय करते ते. असे म्हणून आता गुंजा सर्वेश्वरती बोलून झाल्यानंतर फोन ठेवते. तेव्हा लगेच वहिनी विचारतात, काय गं, काय म्हणत होते ते? तेव्हा गुंजा बोलते, काय नाही, मला पतंग उडवता येतो की नाही ते विचारत होते. तेव्हा लगेच कबीर बोलतो, मग सांगायचं ना, मला पतंग उडवता नाही गुंडाळता पण येतो. आता मात्र सर्वजण खूप हसू लागतात. तेव्हा गुंजा मनाशीच बोलते, साहेबा तुमच्या संसाराचा पतंग लय उंच हवेत उडाला पाहिजे उद्याला, आता तुम्ही बघाच मी काय करते ते. त्यानंतर इथे आता दुसऱ्या दिवशी पतंग महोत्सव चालू झालेला असतो. सर्वजण टेरेसवरती जमा झालेले असतात. तर इथे गुंजा 1 2 3 स्टार्ट असे म्हणत असते. सर्वजण इथे पतंग उडवण्यासाठी तयार झालेले असतात. तेव्हा लगेच गुंजाला सर्वेश्वरचे बोलणे आठवते की आज कबीर आणि मृण्मयीला काहीही करून एकत्र आणायचं आहे. पण इथे मात्र कबीर आणि मृण्मयी तर वेगवेगळे पतंग उडवण्यासाठी तयार झालेले असतात. तेव्हा लगेच गुंजा बोलते, नाही, चिटिंग झालेली आहे, थांबा थांबा. तेव्हा आता सुबोध बोलतो, अगं ए, इथे अजून खेळ चालूच नाही झाला आणि तुझी कुठे चिटिंग झाली? कोण करते चिटिंग? बाबा काका कोण करते चिटिंग सांगा बरं पटकन. तेव्हा लगेच सर्वेश बोलतो, नाही नाही, आम्ही तर चिटिंग करतच नाही आहेत, अजून तर आम्ही खेळायला सुरुवात नाही केली ना. तेव्हा लगेच कविता बोलते, नेमकं गुंजा कोण चिटिंग करते मग तू तरी सांग. कबीर आणि मृण्मयी तुम्ही दोघं तर चिटिंग नाही करत आहात ना? तेव्हा लगेच गुंजा बोलते, कमीत कमी ना एक तरी गडी पाहिजे ना आपल्या गटात, पण हे दोघेही बाद झालेले आहे, त्यांचा वेगळा वेगळा गट आहे ना. नाही नाही नाही, पंचांनी आता निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे या दोघांनाही बाद केले जाईल. तेव्हा लगेच कविता बोलते, अगं असं करून कसं चालेल, पहिली संक्रांत आहे ना त्यांची, नको नको नको, माझी अशी विनंती आहे पंचांनी ना त्यांना सूट द्यावी जरा. ते गुंजा म्हणते, नाही नाही नाही, चिडीचा डाव पचणार नाही, चिडीचा डाव पचणार नाही, असे आता ती घोषणा देऊ लागते. तेव्हा कविता म्हणते, अगं हे मला ना मृण्मयीचा पतंग कटवायचा होता गं, धाकली सुनबाई वर थोरली सुनबाई, असं किती छान वाटेल पतंग उडवायला, मग असं कसं त्यांना बाद करून जमेल बरं. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मग असं करा तुम्ही पतंग उडवा आणि आम्हाला बाद करून टाका खुशाल, कारण की तसंही मला भरपूर काम आहे, माझ्याकडे एवढा वेळ पण नाही आहे. तेव्हा गुंजा म्हणते, नाही नाही साहेबा थांबा, असं तुम्ही जाऊ शकत नाही हा, थांबा, जाता येणार नाही, थांबा, माझ्याकडे एक पर्याय आहे, तुम्ही दोघे एक गट तयार करा. तेव्हा लगेच गुंजा मनाशीच म्हणते, साहेबा सर्वेश्वर मामाच्या समाधानासाठी तर तुम्हाला एवढं करावंच लागेल. त्यानंतर इथे सर्वजण आता कबीरला फोर्स करत असतात. तेव्हा मधू बोलते, कबीर किती भाव खातोय रे, नको ना असं करू, चल ना, आता पहिली संक्रांत आहे की नाही तुझी, चल ना कर ना गट, असे आता सर्वजण त्याला फोर्स करत असतात. त्यानंतर इथे गुंजा लगेच पुन्हा स्टार्टिंग सुरू करते. 1 2 3 स्टार्ट. आता सर्वांनी मिळून बरोबर पतंग हवेत सोडायचे असे आता सर्वांना तिने ताकीद देऊन सांगितलेले असते. मग आता सर्वजण पतंग वर हवेत उडवतात. तेवढ्यात लगेच माया म्हणते, ए सर्वेश धर हे, मी ना मला नाही उडवायचं. ओ my God, ही फिरकी ना तुझ्याकडेच राहू दे आणि बैस पतंग उडवत, असे म्हणून आता माया लांब निघून जाते आणि तिथे बाकावर जाऊन बसते. सर्वेश लगेच माया मामीकडे येतो आणि म्हणतो, ए माया चल ना, अगं आपण तर पतंग महोत्सव काढलाय ना उडवायला आणि आपणच उडवणार नाही, कसं वाटतंय ते? तेव्हा माया म्हणते, तुला खूप हौस आहे ना, मग तू जा आणि त्या गुंजाला घे तुझ्या टीममध्ये, ती आपला पतंग चांगला कट करेल, त्या डोंगरवाडीच्या लोकांना ना तेवढं चांगलं जमतं. तेव्हा आता सर्वेश म्हणत असतो, माया तुझं ना काहीतरी वेगळंच, चल ना गं असं नको करू. तर इथे खाली डोंगरवाडीवरून निर्या आलेला असतो. त्याने बाबळीने जे काही सर्व सामान दिलेले असते ना ते बरोबर गुंजाच्या पत्त्यावर आणलेलं असतं. तेव्हा तो म्हणत असतो, काय भारी नाव आहे ना गुंजाच्या घराचं, नंदनवन, सगळे कसं अगदी गोकुळासारखे राहत असतील इथे, पण गुंजी कुठं दिसत नाही, असे म्हणून आता निर्या आतमध्ये येतो. तर इथे सर्वजण पतंग उडवण्यात खूप मग्न झालेले असतात. तेव्हा सर्वेश म्हणतो, हे बघ ना गं गुंजा, सर्वांचे पतंग गेलेत वर, पण आमचा पतंग ना इथेच बसलाय खाली, आमचा ढब्बू पतंग रागवलाय ना. तेव्हा गुंजा बोलते, काका काय बी काळजी करू नका, मी हाय ना, चला पतंग उडवण्यात मी एकदम एक नंबर आहे, चला बरं तुम्ही असा पतंग हवेत सोडा, मी तुमचा पतंग उंच उडवून देते, पतंगबाजीत ना माझा हात कोणीच धरू शकत नाही, काका जोरात आकाशात उडवा बरं का, असे आता ती सर्वेशला म्हणत असते. तेव्हा सर्वजण पतंग उडवण्यात खूपच मग्न झालेले असतात. तेवढ्यात लगेच वरती नित्या येते आणि नित्या बोलते गुंजाला, गुंजाताई अगं तुला भेटायला कोणीतरी आलंय खाली, असे म्हटल्यानंतर आता गुंजा लगेच मनाशी बोलते, कोण असं आलं असेल मला भेटायला, कोण आहे? आता तिला मात्र खूप टेन्शन आलेले असते. तर हे सर्व कबीरनेही ऐकलेले असतं. तेव्हा कबीर म्हणतो, कोण आलं असेल बरं गुंजाला भेटायला? मग आता गुंजा खाली येते नेमकं तिला भेटण्यासाठी कोण आलंय हे बघण्यासाठी. तर खाली आल्यानंतर बघते तर डोंगरवाडीवरून निर्या आलेला असतो. तर आता निर्याला बघून तर गुंजा खूप घाबरून जाते, कारण बरं तरी झालं कोणी इथे नाहीये, नाहीतर निर्याला बघितलं असतं ना तर खूप अवघड होईल. तेव्हा लगेच गुंजा त्याला बोलते, अरे निर्या तू इथे काय करतोय? आता निर्याच्या हातात गुंजाचं गाठोडं लगेच तिला दिसतं. तेव्हा गुंजा बोलते, माझं गाठोडं? अरे आईने दिलं काय? तेव्हा निर्या म्हणतो, हो तुझ्या माईने ना संक्रांतीचं वाण दिलंय, देवी आईचा नजर धागा बी दिलाय आणि ती मला बोलली तुझ्या डोळ्यादेखत बांधून घे बरं का जावयाच्या हातात, तसं निघू नको. तेव्हा गुंजा बोलते, अरे नाही नाही मी बांधेन नंतर, तू नको काळजी करू. तेव्हा निर्या म्हणतो, ग.
तुझी आई म्हटली कुठं बी थांबू नको, त्यामुळे मी चहा पाण्याला पण कुठे थांबलो नाही. मला ना आता खूप भूक लागली, चहा पाणी वगैरे काहीतरी कर. तेव्हा गुंजा आता आतमध्ये जाते आणि तिळाचे लाडू आणि काही पैसे घेऊन येते आणि निर्याच्या हातात देते आणि म्हणते हे घे तिळाचे लाडू आणि पैसे. तेव्हा निर्या बोलतो अगं पण हे पैसे कशासाठी दिले? तेव्हा गुंजा बोलते अरे तू ना चहा पाणी पण बाहेरच कर, आमच्याकडे ना संक्रांतीला चहा पाणी करत नाही रे. तेव्हा निर्या म्हणतो अरे पण संक्रांत संपली ना. गुंजा बोलते अरे आमच्याकडे ना संक्रांत झाल्यानंतर 4-5 दिवस संक्रांत असते. तेव्हा निर्या म्हणतो पण मला आतमध्ये ते येऊ दे, जावयांना भेटू तर दे. गुंजा म्हणते नाही नाही, संक्रांतीला आमच्याकडे पुरुषांना आतमध्ये नाही घेत, फक्त बायकांना आतमध्ये घेतात आणि त्यांची ओटी वगैरे भरतात, तुझी भरायची का? तेव्हा निर्या म्हणतो नाही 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 मी जातो, असे म्हणून आता तो तिथून निघून जातो. तर इथे आता मृण्मयी कबीरला म्हणत असते, ए कबीर मला पण उडवायचं आहे ना पतंग, देतोस का माझ्याकडे? तेव्हा कबीर म्हणतो हो का, तुला उडवायचं आहे का, मग उडव, पण हात कापेल बरं का, जपून उडव. आता लगेच कबीर मृण्मयीच्या हातात पतंग देऊन तिथेच बाजूला उभी असतो. तेव्हा मृण्मयी बोलते कविता हे बघ, आज आमच्या पतंगाला कोणीही अडवू शकत नाही हा, बघ आता किती उंच हवेत उडालाय आमचा पतंग. तेव्हा कविता बोलते अगं आता तूच बघ, आमची ना 8वी संक्रांत आहे बरं का, लक्षात ठेव. तेव्हा लगेच नैतिक बोलतो अरे काका तुला पतंग उडवता येतो की नाही? तेव्हा नित्या बोलते नाही नाही ना, त्याला ना खूप भीती वाटते, पतंगाबरोबर तो पण उडून जातो की काय. आता सर्वजण कबीरला हसत असतात. त्यानंतर इथे आता गुंजा तिच्या रूममध्ये तिचं ते सर्व सामान घेऊन आलेली असते आणि ते आता तिचं गाठोडं उचकते. त्यात आईने जे काही संक्रांतीचं वाण म्हणून सामान दिलेलं असतं ते गुंजा बघत असते. त्यात कबीरसाठी आता टोपी उपरणं दिलेलं असतं. गुंजा त्याचा वास घेते आणि ते डोंगरवाडीचा ना सुगंध किती बी उरात भरून घेतला ना तरी कमीच वाटतो. आणि आईने हे वाण दिलंय खरं, पण मी साहेबाला कसं बरं हे सांगू, आणि हे घरच्यांना दिसलं तर? नाही नाही नाही, पुन्हा तमाशा होईल, नको. पण आईने हे साहेबाच्या रक्षणासाठी दिले, हा डोंगरवाडीचा धागा, ह्यो तर मला साहेबाच्या हातात बांधावाच लागेल काय बी करून. तर आता इथे सर्वांचे पतंग उंच हवेत वर गेलेले असतात. तेव्हा लगेच मृण्मयी बोलते ए कबीर चल ना उडव ना आता तू. तेव्हा कबीर म्हणतो नाही नाही मी इथेच उभा आहे, तू उडव. तेव्हा मृण्मयी म्हणत असते कविता बघ बर का माझा पतंग. तर इथे आता कबीर फोनवरती बोलत असतो. तेवढ्यात ते खुर्चीवरती पतंगाचा मांजा ठेवलेला असतो आणि मृण्मयी पतंग उडवत असते. मात्र लगेच तो मांजा खाली पडतो आणि कबीर फोनवर बोलत बोलत चालत असतो, त्याचा पाय त्यावर पडतो. आता मात्र कबीर जोरात ओरडतो आणि खाली पडतो. सर्वजणांना हे बघून खूप मोठा धक्का बसतो. तर मृण्मयी जोरात ओरडते कबीर काय झालं तुला? आता खाली गुंजानेही साहेबाचा आवाज ऐकलेला असतो. ती धावत पळत वरती येते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल गुंजा कबीरला म्हणत असते, आईने हे संक्रांतीचं वाण पाठवलंय, नवऱ्याच्या रक्षणासाठी हा नजर धागा खरंच खूप चांगला असतो. साहेबा, एक गाठ तरी मला किमान बांधू द्या. तेव्हा कबीर बोलतो, गुंजा, आपलं लग्न झाल्यापासून तुझ्या इच्छा आकांक्षा मी कधीही काहीही ऐकून घेतलं नाही. सतत तुझा रागराग केला, पण आता नाही. आता तू हा धागा बांधू शकते माझ्या हातात, बांध, असे आता कबीर गुंजाला बोलतो. तर मधूने हे सर्व बोलणे त्या दोघांचे ऐकलेले असते. तर मधूला आता हे सर्व ऐकून खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहायला.